नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये महिला उपमुख्यमंत्री वर्तमानमध्ये कामकाज पाहत आहेत? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक E, all of the above, म्हणजेच वरील सर्व. कोणकोणत्या राज्यामध्ये? पर्याय क्रमांक ए महाराष्ट्र, पर्याय क्रमांक बी मणिपूर, पर्याय क्रमांक सी राजस्थान आणि पर्याय क्रमांक डी ओडिसा. या चार राज्याच्या अंतर्गत वर्तमानमध्ये या ठिकाणी महिला उपमुख्यमंत्री या ठिकाणी कामकाज पाहत आहेत. या ठिकाणी त्यांची नावे सांगायचं म्हटलं तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सुनेत्रा पवार या ठिकाणी उपमुख्यमंत्री पदाची त्यांनी नुकतीच शपथ घेतली आहे. त्यानंतर मणिपूरमध्ये नवीन या ठिकाणी उपमुख्यमंत्री बनले आहेत नेमचा किपगेन. त्यानंतर राजस्थानमध्ये दिया कुमारी आणि ओडिसामध्ये प्रवती परिडा. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? भारत कोणत्या देशाकडून या ठिकाणी शंभर राफेल विमानांची खरेदी करणार आहे? तर प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी फ्रान्स हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर फ्रान्स देशाकडून या ठिकाणी ऑलरेडीच भारताने राफेलची खरेदी केलेली होती. आता या ठिकाणी परत एकदा शंभर राफेलची या ठिकाणी खरेदी करणार आहे. याच्याबद्दल काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. कोणत्या देशाकडून ही बाईंग होणार आहे? तर या ठिकाणी फ्रान्सकडून. पर्टिक्युलरली विमानांची संख्या शंभर पेक्षा जास्त आहे, सुमारे एकशे चौदा राफेलबद्दल सध्या बोलणं चालू आहे. निर्माता कोण आहे? Dassault aviation. कोण? Dassault aviation. वैशिष्ट्ये काय आहेत? ही विमाने अत्याधुनिक शस्त्रास्त्रे आणि सेन्सर्सनी या ठिकाणी सज्ज असणार आहेत. याच्या मागचा हेतू काय आहे एवढे विमानं खरेदी करण्याच्या मागचा? तर भारतीय हवाई दलाची ताकद या ठिकाणी वाढवणे हा याच्या मागचा उद्देश आहे. पहिली याच्या अगोदर तुकडी मागवण्यात आली होती पाच राफेल विमानांची. एकदम सुरुवातीला पहिली तुकडी एकोणतीस जुलै दोन हजार वीस रोजी फ्रान्सवरून भारतामध्ये आणली होती. भारतामध्ये पर्टिक्युलरली अंबाला एअरबेसवरती आणण्यात आलेली होती. पहिले भारतीय वैमानिक कोण आहेत राफेल उडवणारे? तर या ठिकाणी हिलाल अहमद आहेत असं त्यांचं नाव आहे. आणि पहिली महिला वैमानिक कोण आहेत या ठिकाणी फ्लाईट लेफ्टनंट शिवांगी सिंह या राफेल विमान उडवणाऱ्या पहिल्या महिला वैमानिक आहेत. या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत एकट्या राफेल विमानाच्या बाबतीमध्ये. ठीक आहे, तर कोणत्या देशाकडून या ठिकाणी बोलवण्यात येणार आहेत शंभर किंवा खरेदी करण्यात येणार आहेत शंभर राफेल विमान? तर फ्रान्स देशाकडून. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, स्टार मार्क करून ठेवा. अलीकडेच केंद्र सरकारने कोणत्या वर्षापर्यंत भारताला कुपोषण मुक्त करण्याचे नवीन या ठिकाणी लक्ष ठेवलेलं आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी दोन हजार तीस पर्यंत या ठिकाणी आपल्या भारताला कुपोषण मुक्त भारत म्हणून या ठिकाणी लक्ष ठेवण्यात आलेलं आहे, ध्येय ठेवण्यात आलेलं आहे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या माध्यमातून. ठीक आहे, अशाच प्रकारे मग सरकारचे काय असतं, बाकीचे वेगवेगळे या ठिकाणी ध्येय असतात, एक उद्दिष्ट असतात, एम असतात, त्याच्यावरती चर्चा करूया. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारताला तीस ट्रिलियनची अर्थव्यवस्था बनवणे, दोन हजार तीस पर्यंत डब्ल्यू एच ओ काळा अजर दूर करण्याचे लक्ष, दोन हजार तीस पर्यंत स्पेस डेब्रिज डेब्रिज फ्री मिशनचं लक्ष आहे, दोन हजार एकोणतीस तीस पर्यंत पेट्रोलियम साठा खाजगी व्यवस्थापनाचं लक्ष आहे, दोन हजार पस्तीस पर्यंत स्पेस स्टेशन भारताचे स्वतःचे स्पेस स्टेशन असण्याचं या ठिकाणी एम ठेवण्यात आलं आहे, दोन हजार सत्तावीस पर्यंत कुष्ठरोग झिरो ट्रान्समिशन टार्गेट ठेवण्यात आलं आहे, ते नवीन या ठिकाणी वाढवून आता दोन हजार तीस करण्यात आलं आहे. दोन हजार सत्तावीस पर्यंत कडधान्य उत्पादनामध्ये स्वयंपूर्णता आणण्याचं लक्ष ठेवण्यात आलं आहे, दोन हजार पन्नास पर्यंत कार्बन निगेटिव्हचं लक्ष ठेवण्यात आलं आहे आणि दोन हजार तीस पर्यंत ड्रोन हब भारत हे जागतिक ड्रोन केंद्र बनणार आहे, अशा प्रकारचं एम या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. बरोबर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, शहरी झोपडपट्ट्यांमध्ये राहणाऱ्या मुलांमध्ये शिक्षणाची उपलब्धता बदलल्याबद्दल प्रतिष्ठित ग्लोबल टीचर पारितोषिक कोणाला मिळालेलं आहे? तर पर्याय क्रमांक बी रुबल नागी असं त्यांचं नाव आहे. ग्लोबल टीचर अवॉर्डने त्यांना सन्मानित करण्यात आलं आहे. शहरी झोपडपट्ट्यांमध्ये राहणाऱ्या मुलांमध्ये शिक्षणाची उपलब्धता बदलल्याबद्दल त्यांना या ठिकाणी या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. पुरस्कार हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे बरं का, याला स्टार मार्क करून ठेवा, शंभर टक्के हा प्रश्न विचारला जाणार. प्रश्न आहे पुरस्कारासंदर्भात, तर लगेच या ठिकाणी याच्याबद्दल माहिती घेऊ आणि बाकीच्या पुरस्कारावरती चर्चा करूया. भारतीय शिक्षक आहेत रुबल नागी यांनी दुबईतील जागतिक सरकार शिखर परिषदेमध्ये दहा लाख डॉलर्सचा पुरस्कार प्राप्त करून दोन हजार सव्वीसचा जागतिक शिक्षक पुरस्कार जिंकला आहे. दुबईचे crown prince Sheikh Hamdan bin Mohammed bin Rashid Al Maktoum यांनी हा पुरस्कार सुपूर्द केला आहे. यांना दुर्लक्षित भिंतींना वाचन, लेखन, अंकगणित तसेच सार्वजनिक आरोग्य आणि पर्यावरणीय जागरूकता शिकवणाऱ्या परस्पर संवादी शैक्षणिक भिंतचित्रांमध्ये रूपांतरित केल्याबद्दल या नागीला, कोणत्या तर रुबल नागी यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं आहे. या ठिकाणी पुरस्काराबद्दल बोलण्यात आलं तर बाकीच्या पुरस्कारांवरती लगेच चर्चा करूया. महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आलं राम सुतार यांना. दोन हजार पंचवीसचा चॅम्पियन्स ऑफ the earth पुरस्कार सुप्रिया साहू यांना. दोन हजार पंचवीसचा transformational leader of the year Jay Shah यांना. मरणोत्तर विज्ञानरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस जयंत नारळीकर यांना. इस्रायल शांती पुरस्कार डोनाल्ड ट्रम्प यांना. इंदिरा गांधी शांतता पुरस्कार दोन हजार पंचवीस ग्रासा माशेल यांना. अशोक चक्र दोन हजार सव्वीसने सन्मानित करण्यात आलं शुभांशु शुक्ला यांना. प्रेसिडेंट्स पोलीस कलर या ठिकाणी पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं सिक्कीम पोलिसांना.
भारतेंदू हरिश्चंद्र जीवनगौरव पुरस्काराने नमिता गोखले यांना सन्मानित करण्यात आलं आणि जागतिक शिक्षक पुरस्कार दोन हजार सव्वीस देण्यात आला रुबल नागी यांना. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. देशामध्ये पहिल्यांदाच फॉर the first time कोणत्या राज्याने ज्येष्ठ नागरिकांसाठी स्वतंत्र ज्येष्ठ नागरिक बजेट या ठिकाणी सादर केलेलं आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर केरळ या राज्याने या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांसाठी स्वतंत्र ज्येष्ठ नागरिक बजेट या ठिकाणी सादर केलेलं आहे. प्रश्न आहे एखाद्या प्रथम घटनेबद्दल, तर लगेच काय करूया, बाकीच्या नवनवीन प्रथम घटनांवरती चर्चा करूया. बायोबिटुमिनचे व्यावसायिक उत्पादन करणारा पहिला देश आपला प्यारा भारत देश. पहिला जैव आनंदी जिल्हा केई पन्योर अरुणाचल प्रदेशमध्ये. पहिल्या डिजिटल आदिवासी स्वातंत्र्य सैनिक संग्रहालयाचे उद्घाटन छत्तीसगडमध्ये. पहिले P P P medical college मध्य प्रदेशमध्ये. पहिले स्वदेशी एम आर आय स्कॅनर कोठे विकसित करण्यात आलं तर बेंगलोर, आणि कोणत्या कंपनीने विकसित केलं तर वोक्सल ग्राइड्स कंपनीने. पहिले एकात्मिक खाजगी उपग्रह उत्पादन युनिट साणंद या ठिकाणी सुरू करण्यात आलं आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी स्वतंत्र ज्येष्ठ नागरिक बजेट सादर करण्यात आलं फॉर the first time भारतामध्ये केरळ राज्याच्या अंतर्गत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. दोन हजार सव्वीसच्या ग्लोबल सॉफ्ट पॉवर इंडेक्समध्ये भारत कोणत्या क्रमांकावरती आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, बत्तीसाव्या क्रमांकावरती आहे. बरोबर, तर बत्तीसाव्या क्रमांकावरती या ठिकाणी आहे भारत देश दोन हजार सव्वीसच्या ग्लोबल सॉफ्ट पॉवर इंडेक्समध्ये. भारताची स्थिती काय आहे तर सांस्कृतिक प्रभाव आणि मुत्सद्देगिरीमुळे भारत जागतिक स्तरावर मजबूत आहे. सर्वोच्च देश आहेत या रँकिंगमध्ये अमेरिका पहिल्या स्थानावर तर चीन दुसऱ्या स्थानावरती आणि आपला भारत देश बत्तीसाव्या स्थानावरती. प्रश्न आहे एखाद्या इंडेक्सबद्दल, एखाद्या निर्देशांकबद्दल, तर बाकीचे जे काही वेगवेगळे निर्देशांक प्रकाशित झाले त्याच्यामध्ये भारताचा क्रमांक किती आहे याच्यावरती चर्चा करूया. जागतिक हवामान जोखीम निर्देशांक दोन हजार पंचवीस मध्ये पंधरावा क्रमांक, हवामान बदल कामगिरी निर्देशांक दोन हजार सव्वीस मध्ये तेविसावा क्रमांक, हेनले पासपोर्ट इंडेक्समध्ये ऐंशी क्रमांक, आशिया उत्पादन निर्देशांक दोन हजार सव्वीस मध्ये सहावा क्रमांक, आर्थिक स्वातंत्र्य निर्देशांक दोन हजार पंचवीस मध्ये एकशे अठ्ठावीस क्रमांक, ई कचरा निर्मितीच्या बाबतीमध्ये तिसरा क्रमांक, ग्लोबल पेन्शन इंडेक्सच्या बाबतीमध्ये पंचेचाळीस क्रमांक, ग्लोबल फायर पॉवर इंडेक्समध्ये चौथा क्रमांक आणि ग्लोबल सॉफ्ट पॉवर इंडेक्स दोन हजार सव्वीस मध्ये बत्तीसावा क्रमांक. पुढचा प्रश्न, कर्नाटक मंत्रिमंडळाने आगामी पंचायत निवडणुकांसाठी कोणत्या मतदान पद्धतीचा वापर करण्यासाठी मान्यता दिलेली आहे, अप्रुव्हल दिलेलं आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मतपत्रिका आणि मतपेट्या, ज्याला आपण बोलता येईल बॅलेट पेपर, बॅलेट बॉक्सेस, बरोबर. तर यांना या ठिकाणी याचा वापर करण्यासाठी मान्यता दिलेली आहे. कशासाठी तर पंचायत निवडणुकांसाठी. कोणत्या राज्य सरकारने? कर्नाटक राज्य सरकारने. कर्नाटक ज्या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला झाली. मुख्यमंत्री आहेत सिद्धरामय्या, राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत, राजधानी आहे बेंगलुरू. चार महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान बांदीपूर, कुद्रेमुख, अंशी आणि बॅनरघट्टा आणि पाच महत्त्वाचे धरण तुंगभद्रा, कदरा, अलमाटी, कृष्णाराजा आणि नारायणपूर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा.
नीती आयोगाच्या स्वच्छ ऊर्जा आराखड्यामध्ये दोन हजार पस्तीस पर्यंत कोणत्या भारतीय राज्याचे प्रमुख अक्षय ऊर्जा केंद्रामध्ये रूपांतर करण्याचे या ठिकाणी उद्दिष्ट आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी आंध्र प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर नीती आयोगाच्या स्वच्छ ऊर्जा आराखड्यामध्ये दोन हजार पस्तीस पर्यंत आंध्र प्रदेश या भारतीय राज्याचे प्रमुख अक्षय ऊर्जा केंद्रामध्ये रूपांतर करण्याचे उद्दिष्ट आहे. नीती आयोगाबद्दल बोलण्यात आलं. मला दोन तीन प्रश्नाचे उत्तर द्या. नीती आयोगाची स्थापना केव्हा झाली, नीती आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत आणि नीती आयोगाचे या ठिकाणी सीईओ कोण आहेत, या दोन तीन प्रश्नाचे उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. तोपर्यंत आपण आंध्र प्रदेशबद्दल रिव्हिजन टाकूया. या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे त्रेपन्नला झाली. मुख्यमंत्री आहेत एन चंद्राबाबू नायडू, राज्यपाल आहेत एस अब्दुल नझीर, राजधानी आहे अमरावती. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान व्यंकटेश्वरा, पापीकोंडा आणि राजीव गांधी आणि तीन महत्त्वाचे धरण सोमशिला, श्रीशैल्यम आणि नागार्जुना सागर. पुढचा प्रश्न, दोन हजार सव्वीस मध्ये बहात्तराव्या महिला वरिष्ठ राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेमध्ये कोणी अव्वल स्थान पटकावलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए हरियाणाने या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारतीय रेल्वे संघाचा पराभव करत बहात्तराव्या महिला वरिष्ठ राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेमध्ये अव्वल स्थान या ठिकाणी पटकावलेलं आहे. योग्य उत्तर काय? हरियाणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार सत्तावीसच्या आशियाई रायफल आणि पिस्तूल अजिंक्यपद स्पर्धेचे यजमानपद कोणत्या देशात होणार आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी भारताच्या अंतर्गत या ठिकाणी एक ते दहा डिसेंबर दोन हजार सत्तावीसच्या अंतर्गत दोन हजार सत्तावीस मध्ये या ठिकाणी आशियाई रायफल आणि पिस्तूल कॉम्पिटिशन जी काही स्पर्धा आहे त्याचं या ठिकाणी यजमानपद भारताने या ठिकाणी आयोजन करण्याचं ठरवलेलं आहे. पुढचा प्रश्न, फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये भारतातील पहिल्या महिला नेतृत्वाखालील औद्योगिक उद्यानाचे उद्घाटन कोठे झालेलं आहे? तर पर्याय क्रमांक सी कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, याच्याबद्दल चार पाच पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या, परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. प्रश्न काय आहे? भारतातील पहिल्या महिला नेतृत्वाखालील औद्योगिक उद्यानाचे म्हणजेच काय, महिला या ठिकाणी लीडर्स असणार आहेत या इंडस्ट्रीयल पार्क्समध्ये, बरोबर का नाही? कुठे आहे पर्टिक्युलरली? गौरी बिदानूर, चिकबल्लापूर, जिल्हा कर्नाटक या ठिकाणी. कोण आहे विकासक? तर फिक्की एफ एल ओ बेंगलोर. सहयोग काय आहे याच्यामध्ये कोणाकोणाचा? तर कर्नाटक औद्योगिक क्षेत्र विकास मंडळ आणि कर्नाटक उद्योग मित्र. ठीक आहे. आणि हे सर्व करण्याच्या मागचं उद्दिष्ट काय आहे? तर महिलांना उत्पादनासाठी येथे आणणे आणि महिलांना प्रोत्साहन देणे हा याच्या मागचा मेन उद्देश आहे. म्हणजे ही जे काही इंडस्ट्रीयल प्रोडक्शन इंडस्ट्रीयल आहे त्याच्यामध्ये महिलांची या ठिकाणी लिडरशिप असणार आहे, ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, I N S सुदर्शिनीने लोकयान सव्वीस प्रवासाचा पहिला आंतरराष्ट्रीय बंदर कोणत्या बंदरावरती केलेला आहे? म्हणजे हा जो काही प्रवास आहे पहिला इंटरनॅशनल प्रवास कोणत्या बंदरावरती केलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी सलालह, बरोबर. तर सलालह या बंदरावरती या ठिकाणी I N S सुदर्शिनीने लोकनायन twenty सिक्सने पहिला या ठिकाणी आंतरराष्ट्रीय बंदर प्रवास केलेला आहे. उद्देश काय, तर भारताचा समृद्ध सागरी वारसा दाखवणे आणि आंतरराष्ट्रीय सहकार्य वाढवणे या उद्देशाने हा प्रवास होता. ही भेट भारत आणि ओमान यांच्यातील ऐतिहासिक सागरी संबंध दृढ करण्यासाठी एक महत्त्वाची या ठिकाणी टप्पा होता. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. शेवटचा प्रश्न, भारतामध्ये ए I, fintech आणि इन्शुअरटेकसाठी पहिले ब्लॅक स्वान समिट कोठे या ठिकाणी झालेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए ओडिसा या राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. भारतामध्ये ए I, fintech आणि इन्शुअरटेकसाठी पहिले ब्लॅक स्वान समिट या ठिकाणी ऑर्गनाईज करण्यात आलं होतं. लवकरच आपण एक से-, सेपरेट व्हिडिओ तयार करू ज्याच्यामध्ये वेगवेगळे जे काही समिट्स होत असतात, म्हणजेच काय वेगवेगळ्या ज्या काही परिषदा आयोजित केल्या जात असतात, कोणत्या होत्या, आवृत्ती काय होती आणि कोणत्या देशाच्या अंतर्गत आयोजित केल्या, याच्यावरती सेपरेट आपण लवकरच व्हिडिओ तयार करू. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, भारतीय विमानतळ प्राधिकरणाच्या पहिल्या महिला संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? रितू मल्होत्रा, निवेदिता दुबे, अंजली वर्मा की सुजाता चौधरी? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर आले की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.